जत तालुक्यातील करेवाडी येथील सोन्याच्या दुकानात चोरी केलेला मुद्देमाल श्रीकृष्णनगर येथून जप्त केला आहे. ही चोरी आंतरराज्यीय रेकॉर्डवरील गुन्हेगार मोहम्मद अली बाबर अली इराणी, राहणार श्रीकृष्णनगर, गदग, राज्य कर्नाटक यांनी केली असून त्याचा पोलीस शोध घेत आहेत. सदर कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने पार पडली आहे. फिर्यादी बिरदेव गिरजाप्पा सरगर, राहणार करेवाडी, तालुका जत यांचे करेवाडीत मोरया ज्वेलर्स नावाने सोन्याचे दुकान आहे. या दुकानात 19 फेब्रुवारी रोजी दुपारी 12:45 वाजण्याच्या सुमारास करेवाडी येथे एका अज्ञात चोरट्यांनी हात चलाखीने चोरी केली होती. फिर्यादी यांनी या प्रकरणी उमदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केल्यानंतर वरिष्ठांच्या आदेशाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील एक पथक तयार केले. या पथकामधील पोलीस हवालदार सागर लवटे यांनी सदर गुन्ह्यातील CCTV footage तपासले असता सदरचा गुन्हा कर्नाटक राज्यातील रेकॉर्डवरील आरोपी मोहम्मद अली इराणी याने आणि अनोळखी साथीदाराने केला असल्याची खात्री झाली. पथकाने कर्नाटक राज्यातील गदग येथे जाऊन तेथील बेडगिरी पोलीस ठाणे यांची मदत घेतली आणि आरोपीचा शोध घेतला असता सदरचा आरोपी राहते ठिकाणी मिळून आला नाही. मात्र आरोपीचे नातेवाईकांकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता संशयित आरोपीचे घरी ठेवला चोरीचा मुद्देमाल नातेवाईकांनी पंचासमक्ष हजर केला. तसेच आरोपी मोहम्मद अली इराणी बाबत चौकशी केली असता त्याच्या नातेवाईकांनी तो घरी येत नसल्याचे आणि त्याचा सध्याचा ठावठिकाणा माहीत नसल्याचे सांगितले. त्यानंतर चोरीतील 96,000 रुपये किमतीचे 12 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने पंचनाम्याने police head constable Sagar Lavate यांनी जप्त केला आहे. सदर आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यात वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात चोरीचे आणि हातचलाखीचे गुन्हे दाखल आहेत. सदर जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी उमदी पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास उमदी पोलीस ठाणे करीत आहेत. तसेच गुन्ह्यात पाहिजे असलेला आरोपी मोहम्मद अली इराणी याचा शोध गोपनीय बातमीदारामार्फत घेऊन त्यांना ताब्यात घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत, अशी माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे.